पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणसंग्राम चालू झालेला आहे. या निवडणुकीसाठी पंढरपुरातील संतपेठ ह्या 17 नंबर वार्डातून, 17 नंबर राखीव वार्डातून अनेकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. याच भागातील सामाजिक कार्यकर्ते तथा युवकांचे आयकॉन अमित अवघडे यांनी विठ्ठल परिवर्तन विकास आघाडीतून आपला उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. तर अमित अवघडे यांच्या सामाजिक कार्याबद्दल आपण आढावा घेत आहोत. त्या अनुषंगानं आपण या 17 नंबर वार्डातील संतपेठ या परिसरात मी आलोय. त्या ठिकाणी अमित यांच्या सामाजिक कार्याचा मी आढावा घेत असताना काय नाव आहे आपलं?
स्वप्नील वाघमारे.
काय म्हणता तुम्ही अमितच्या?
आम्ही काय त्यांचं काम बी चांगलं आहे पहिल्यापासूनच, ती म्हणजे चांगलं काम करू शकते. आता त्यांना तिकीट बी जाहीर झालेलं आहे. पहिली गोष्ट म्हणजे ते पहिल्यापासूनच या कामात आहेत, त्यांचे तिकीट मिळायच्या आधीपासून. आता तर तिकीट झालेलं आहे, भविष्य काळात ही येणारी पिढी असेल, युवक असेल, त्यांच्यासाठी बरंच काय करू शकते ते अवघड आहे. आणि भविष्यात आपल्या 17 वार्डमधून जे कोण कार्यकर्ते असतील, जे आहेत, त्यांनी जाहीर पाठिंबा देऊन जे आपलं सहकार्य करावं, त्यांना योग्य ते मतदान करावं. गेल्या 17 प्लस 17.
अमित अवघडे यांच्या सामाजिक कार्याबद्दल काय तुम्हाला माहिती आहे का?
माहित आहे की ती वारंवार ते लोकांच्या मदतीला येतात, अपरात्री अपरात्री फोन उचलतात, काय असेल तरी समस्या सोडवताल, अशी त्यांच्या ताकद एक वेगळीच आहे. एक नेता म्हणून नव्ह तर एक माणूस म्हणून त्यांची ती ताकद आहे. तर मला एवढंच वाटतं की आपल्या 17 वार्डामधील जेवढे कार्यकर्ते, जेवढे आमचे सहकार्य असतील, त्यांनी जास्तीत जास्त सहकार्य करावं आणि त्यांना विजय करून द्यावं, हीच आमची अपेक्षा आहे. बाकी काय.
त्याच्याबद्दल
अमित भाऊचं कसं आहे माहिती आहे का, सामाजिक क्षेत्रात भरपूर नाव आहे, शैक्षणिक विरुद्ध भरपूर असे गल्लीमध्ये समाजामध्ये भरपूर असं नाव आहे. आणि कसं आहे, अन्यायविरुद्ध लढणारी संघटना आहे ती. शैक्षणिक कार्य असेल, सामाजिक कार्य असेल, भरपूर वेळेस तरी अन्यायाविरुद्ध भरपूर सगळ्याला प्रतिसाद आहे त्यांचा.
तर ह्या 17 नंबर वार्डातनं इतर बी उमेदवारांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे, त्यांच्यात आणि अमित अवघड यांच्यात काय तुलना होऊ शकते का?
केलेलं आहे. तसं काय सांगू शकत नाही आपण.
बर.
असं अमित भाऊचं कार्य चांगलं आहे, समाजात भरपूर नाव आहे त्यांचं.
म्हणजे अमित भाऊचं कार्य चांगलं आहे, ही त्यांची तुलना इतरांपेक्षा वेगळी आहे असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हा, तसं काय त्यांचं भरपूर नाव आहे समाजात आणि त्यांचं चांगलं आहे समाजकार्य.
आता पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा धुराळा उडालेला आहे. या निवडणुकीसाठी पंढरपूर शहरातील संतपेठ परिसरातील सामाजिक कार्यकर्ते अमित अवघडे यांनी आपला निवडणुकीचा अर्ज भरलेला आहे. त्या संदर्भात त्यांनी ही निवडणूक कोणत्या धर्तीवर लढवण्याचं ठरवलेलं आहे, त्या संदर्भात आपण त्यांची मतं जाणून घेण्यासाठी खास त्यांच्याकडे आपण आलेलो आहोत. मी आलो आहे. अवघडे साहेब, तुमचं आमच्या चॅनलमध्ये स्वागत आहे.
नमस्कार.
तर तुम्ही अर्ज भरलाय निवडणुकी लढवण्यासाठी, तर काय तुमचं व्हिजन असणार आहे किंवा कशासाठी तुम्ही अर्ज भरणार आहे?
माझं विजन नगरसेवक नसताना सुद्धा आपण सामान्य जनतेच्या आणि वार्डामधल्या प्रत्येक लोकांच्या जे त्यांना जे लागणारे काम आहेत, समजा चेंबरचे असेल, लाईटचे असेल, जे आपल्या वार्डामधले जे प्रमुख कारण आहेत ते लोकांच्या समस्याबाबत आपण काम केलेलं आहे.
बर. बर.
आज 7.5 वर्ष झालं आपण काम करतोय.
बर.
निवडून आलेला एकही नगरसेवक त्या वार्डामध्ये फिरकलेला नाही आणि आपण सामान्य जनतेच्या विश्वासावरती निवडणुकीला सामोरं जातो.
बर. तुम्ही कोणत्या वार्डातून अर्ज भरलाय?
मी प्रभाग क्रमांक 17 अनुसूचित अ मधून निवडणूक लढवतो.
प्रभाग नंबर 17 याचं कार्यक्षेत्र कसं आहे?
हा, याचं कार्यक्षेत्र कमीत कमी 5624 मताचा वार्ड आहे मोठा, आणि आपल्या गडशे गल्लीपासून ते महात्मा फुले चौकापर्यंत, परत भीमशक्ती चौकापासून महात्मा फुले चौक, मैतर कॉलनी, मैतर कॉलनीपासून बाय बाय चौक, 7 नंबर शाळा, आणि तिथून असा सरळ भक्ती मार्गाने आलेला गडशे गल्लीपर्यंत एंड होतो.
बर. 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 हा. बर.
एवढा मोठा वार्ड आहे हा, 5-5.5 हजाराचे लोकसंख्येचा वार्ड आहे आणि लोकांचा विश्वास आपल्यावरती आहे. आपण लोकांच्या आशीर्वादाने ही निवडणूक लढवतो.
तुम्ही कोणत्या पक्षाकडून किंवा कोणत्या आघाडीकडून अर्ज भरलाय?
मी आमचे मार्गदर्शक माढ्याचे आमदार अभिजित आबा पाटील, राष्ट्रवादीचे नेते आमचे मार्गदर्शक अनिलदादा सावंत आणि नगराध्यक्ष राहुल सावळे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही अर्ज भरलेला आहे आणि ही निवडणूक आम्ही नक्की जिंकतोय.
बर. निवडणुकीचा अर्ज भरल्यानंतर तुम्हाला तसा काय प्रतिसाद वगैरे लाभला का युवकांचा किंवा मतदार तुमच्या वार्डातील जनतेचा? त्यांचं काय म्हणणं बिणणं तुम्ही जाणून घेतलं होतं का?
मी अर्ज भरून आल्यानंतर, अर्ज भरायच्या अगोदर सुद्धा लोक मला म्हणायचे की तुझं काम आहे, आम्ही तुझ्या सोबत आहे, तू निवडणुकीला उभा आहे, आम्हाला तुझ्याकडनं कोणतीही अपेक्षा नाही, असा युवकांचा, वडीलधाऱ्यांचा आणि माता भगिनींचा माझ्याबरोबर संपर्क होता आणि त्यांनी मला सांगितलं होतं.
बर. बर.
अर्ज भरून आल्यानंतर मी त्यांच्यापाशी जाण्याऐवजी त्यांनी मला एवढे कॉल केले की चांगला निर्णय घेतला, तू विजय होणार आहे, तुझ्यासारख्या काम करणाऱ्या उमेदवाराची आम्हाला गरज आहे, तू कोणतंही टेन्शन घेऊ नको, ह्या वर्षी आम्ही तुला फिक्स निवडून देणार.
बरं, तुम्हाला प्रतिस्पर्धी कुणी अर्ज भरलाय वगैरे काय?
नाही भरलेत की, माझ्या प्रतिस्पर्धी भरपूर आहेत,
हा. मग ते
मला काय आव्हान वाटत नाही यांचं.
काय प्रतिस्पर्ध्यांचं काय आव्हान वाटत नाही का?
नाही नाही, काहीच आव्हान वाटत नाही,
बर.
कारण मी ह्या राजकारणाच्या ह्याच्यात जसे निवडणुकीची प्रक्रिया चालू झाली तेव्हापासून आतापर्यंत मला कोणतंच आव्हान वाटलं नाही की मी निवडून येईल, मी पडल, अशा समोरच्या व्यक्तीकडून किंवा विरोधकाकडून मला कोणतं आव्हान वाटत नाही.
बरं, आता या नगरपालिकेची निवडणूक लागलेली आहे, तर या ठिकाणी तीर्थक्षेत्र विकास आघाडी, परत विठ्ठल परिवर्तन आघाडी आणि माजी आमदार प्रशांत परिचारक यांचं भाजप पक्ष आहे, तर असा तिरंगी सामना होणार आहे. या तिरंगी सामन्यात नेमकं मतदारांचं गणित कसं जुळणार आहे तेवढं थोडं सांगितलं तर बरं होईल.
मतदारांचं गणित शक्यतो सांगून संविधानाने दिलेला आपल्याला एक मतदानाचा अधिकार आहे आणि आपल्या सगळ्याच गोष्टी ओपन करून जर लोक विरोधकांना सावध करायचं ही भूमिका नाही.
सांगायचं नाही?
मी तुम्हाला 100% खात्री देतो की येणाऱ्या 3 तारखेला गुलाल आपला असेल, निवडणूक आपण जिंकणार.
समोरच्या प्रतिस्पर्धी उमेदवाराचं मला आव्हान नसणार आहे आणि मतदारांनी किंवा या वार्डातल्या जनतेने मला माझ्या उमेदवाराला चांगला सपोर्ट केलेला आहे. तर मतदारांच्या आणि जनतेच्या प्रेरणेने मी ही निवडणूक लढवणार असून येत्या 3 तारखेला गुलाल माझाच असणार आहे असा ठाम विश्वास अमित अवघडे यांनी यावेळी बोलताना व्यक्त केलेला आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीचा रणसंग्राम सुरू झालेला आहे. त्याच अनुषंगानं आज आपण पंढरपूर शहरातील अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या 17 नंबर वार्डात आलेलो आहे. ह्या 17 नंबर वार्डामधून अनेकांनी आपले उमेदवारी अर्ज दाखल केलेले आहेत. त्यापैकी या भागातील तरुण सामाजिक कार्यकर्ते अमित अवघडे यांनी देखील आपला उमेदवारी अर्ज आज दाखल केलेला आहे. छाननी त्यांचा अर्ज मंजूर सुद्धा झालेला आहे. तर हे अमित अवघडे यांच्या सामाजिक कामाबद्दल व त्यांच्या कार्याबद्दल संतपेठ परिसरातील काय माता भगिनी आपल्याशी आपल्या चॅनलवर त्यांच्या बाबतीत मत व्यक्त करणार आहेत. आपण त्यांच्या अमित अवघडे यांबद्दल मत जाणून घेणार आहोत. अमित अवघडे यांच्या सामाजिक कार्याचा आलेख देखील त्या या ठिकाणी मांडणार आहेत. तर काय तुमचं नाव ताई?
उज्ज्वला डब्बी.
डब्बी, डब्बी आडनाव आहे काय?
हा, डब्बी आडनाव.
बरं, काय म्हणाल तुम्हाला अमित अवघडे यांच्या उमेदवारीबद्दल?
आहे, व्यवस्थित आहेत उमेदवार आणि नवीन पिढीला चान्स मिळाला पाहिजे. याच्या अगोदर जे काय असेल ते असेल, झालं असेल, पण आता जे नवीन आहेत ना त्यांचे विचार नवे असतात. हा, आणि गेले 10-12 वर्ष झालं आम्ही बघतो वैयक्तिक, आम्हाला स्वतःला पण मदत करतात आणि बाहेर पण चालू असते त्यांचं काय ना काय कार्य.
मदत म्हणजे काय, सामाजिक काम काय त्यांच्या?
ते ॲम्ब्युलन्स म्हणा, एखादं कोण आजारी पडलं त्याच्यासाठी अवेलेबल करतात फुकटमध्ये. आणि मला वैयक्तिक तर मी करून खाते म्हणून मला एक मशीन अवेलेबल करून दिली त्यांनी. आणि प्लस कोण आजारी पडलं रक्त वगैरे त्यांनी शिबिर भरवतात ना जर वेळेस 1 ऑगस्टला, मग त्यातनं त्यांच्या कोट्यातनं जेवढ्यात शक्य होईल तेवढे कमी दरात त्यांनी रक्त अवेलेबल करून देतात.
आजारी लोकांच्या घरच्यांना कमी.
रक्तदानासारखं सामाजिक काम देखील त्या वार्डात नेहमी कायमस्वरूपी करतात.
हा, दरवर्षी असते त्यांचं कार्य. आणि आली नडीला कोण मध्यरात्री जरी आले मदत मागायला तर जेवढी शक्य होईल तेवढी करतात मदत, करतात मदत व्यवस्थित. आणि तरुण पिढी असल्यामुळे ना त्यांना चान्स दिला, जर ह्याच्यात अजून थोडी पावर मिळली तर अजून जास्त काय तर करू शकतील त्यांनी. मग
तरुण अमित अवघडे तरुण आहेत, तर ते या भागातून निवडून गेले तर त्यांना काम करायला आणखीन पावर मिळेल असं डबीताईंनी यावेळी बोलताना आपलं मत व्यक्त केलेलं आहे. तुमचं काय नाव आहे?
रुपाली देवकुळे.
बरं, काय म्हणायचं देवकुळे तुम्हाला त्याबद्दल, अमित अवघडे यांच्या उमेदवारीबद्दल काय म्हणायचं?
काय चांगले आहेत उमेदवार, चांगले म्हणजे आमचं कसं आहे, जेवढं आमच्या विभागाचा उभा राहणारे तरुण आहेत त्यांनी विकास चांगला करावा आणि चांगलं प्रवचन म्हणजे चांगलं मुलांना किंवा चांगलं ही द्यावं त्यांनी सगळ्या आपल्या वार्डात.
आपल्या वार्डाच्या काही समस्या आहेत का?
वार्डाच्या समस्या तशा खूप आहेत, किती गेलेत किती का आलेत त्यांनी केलं, पण आता हे नवीन तरुण पिढी आहे त्यांनी तर केलं पाहिजे. हे आमचे त्यांच्या म्हणजे आमच्याकडं आहे अपेक्षा त्यांच्याकडं.
अमित अवघडे जर निवडून आले तर त्यांनी वार्डातील समस्या सोडवल्या पाहिजेत अशी अपेक्षा यावेळी देवकळे ताई यांनी व्यक्त केलेली.
हॅलो, अमित भाऊ अवघडे यांनी लय मला सहकार्य केलं. जेव्हा माझ्या पडत्या पायात तर लय उभा राहिलेले ते, लय म्हणजे लय सहकार्य केले. माझ्या मुलाबाळांवर सगळ्यांवर लक्ष आहे. वार्डात तर एक नंबर काम करतात.
काय सहकार्य केले, कशा माध्यमातून केले?
माझा नवरा आजारी होता त्या टायमाला माझ्या नवऱ्याला पीसी कमी होत्या, रक्त कमी होतं, तर सगळं भावनी आंबिलेसपासून ती पाक घरापर्यंत आणूस माहीत करूस तर अमित भाऊ अवघडे यांनीच सहकार्य केलं मला.
बरं, आता अमित भाऊ उभा राहिले आता नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी, तर त्यांच्या निवडणुकीसंदर्भात तुमचं काय मत आहे?
आमचं काय नाही, काहीच अडचण नाही. मी म्हणती पांडुरंगाने त्यांना निवडून आणावं.
या ठिकाणी संतपेठ भागातील 17 वार्डात आपण महिलांची मतं जाणून घेतली, तर अमित अवघडे यांनी अनेकांना अडचणीच्या काळात मदत केलेली आहे. तर त्यांच्यासारखा उमदा आणि तरुण कार्यकर्ता समाजसेवक खरंच नगरपालिकेवर नगरसेवक म्हणून निवडून जावा असं देखील या ठिकाणच्या माता भगिनींनी बोलताना आपलं मत व्यक्त केलेलं आहे. Superfast maharashtra न्यूजसाठी पंढरपूरहून नेताजी.